सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे चाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता एम डी खन्ना आणि विपुल अहुजाने डायरेक्ट अर्जुनलाच उडवण्याचा प्लॅन केला आणि त्याचा मुहूर्त होळी दिवशी ठरवण्यात आला. आणि अनायसे अर्जुनने त्याच्याच घरी होळीची ग्रँड पार्टी ठेवली होती. खूप सगळे गेस्ट बोलवण्यात आले होते आणि नक्की याच संधीचा फायदा त्या दोघांनी घ्यायचं ठरवलं. त्या इतक्या गर्दीमध्ये आणि गोंधळामध्ये गोळी कधी अर्जुनच्या छातीच्या आरपार जाईल आणि तो कधी ढगात निघून जाणार हे कळणार नाही, असं म्हणून त्यांनी होळी दिवशी त्याला संपवण्याचा कट केला होता. आणि यावेळी मात्र कोणतीच चूक करायची नाही अशा सगळ्या सूचना त्यांनी त्या किलरला दिल्या होत्या. आणि यावेळीचं सगळं काम खूपच शिताफीनं चाललं होतं. आता तो किलरसुद्धा खूप खतरनाक होता. आतापर्यंत त्यानं असेच पंधरा खून केले होते, ते सुद्धा हाय प्रोफाईल खून, आणि कोणालाच कानोकान खबर झाली नव्हती. आणि यावेळीसुद्धा खन्ना आणि अहुजा निश्चिंत होऊन झोपले. मग आता नेहमीप्रमाणे आर्यन कॉलेजमध्ये गेला. आर्यानंसुद्धा तिच्या सगळ्या फ्रेंडला आणि मधुला होळीला आमच्या घरी यायचं असं सांगितलं. अर्जुनने सुद्धा त्याच्या ऑफिसला सुट्टी दिली होती आणि सगळ्यांना इन्व्हाइट केलं. आणि आर्यनसुद्धा त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये जाऊन म्हणाला, उद्या सगळ्यांनी होळी खेळायला या. सगळेजण हे ऐकून खुश झाले, पण सँडी मात्र एका कोपऱ्यात उभा होता. व्हॅलेंटाईन डे दिवशी त्याचं ब्रेकअप झाल्यापासून त्याचं कशातच लक्ष नव्हतं. आणि आर्यन त्याच्याकडे गेला, त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, सँडी उद्या होळी आहे आणि तुम्ही सगळे माझ्या घरी येणार आहात, समजलं? सँडी म्हणाला, आर्यन मला मूड नाही, मी येणार नाही. यार खुशीनं धोका दिल्यापासून आयुष्यातले सगळे रंग उडून गेल्यासारखं झालं आहे. आर्यनला आता त्याच्याविषयी खूप वाईट वाटत होतं. तो कदाचित स्वतःला सँडीच्या जागी पाहत होता. आणि आर्यन म्हणाला, सँडी सोड ना यार, एका मुलीनं धोका दिला म्हणून आयुष्य संपलं का? आपण ते रंगीबिरंगी पुन्हा करायचं. नक्कीच तुझी सोलमेट तुला भेटेल. ती तुझ्यासाठी नव्हती असं तू ठरव ना मनात. आर्यन आता सँडीची समजूत घालत होता, पण तो खूप दुःखानं बोलत होता. आणि आर्यन पुढे म्हणाला, सँडी खूप वाईट वाटतं, जिला आपण लाईक करतो ती आपली होईल असं मन म्हणत असतं, पण आपल्या नात्याला सुरुवात होण्याअगोदरच जर त्याची अशी चिता पेटवली जात असेल तर वाईट वाटणारच. I understand you. आणि सँडी आता चकित होऊन म्हणाला, आर्यन म्हणजे तुझाही असाच अपेक्षाभंग झालाय का? तू सुद्धा कोणाला तरी पसंत करत होतास का? आणि आर्यन आता दीर्घ निश्वास सोडत म्हणाला, मला माहीत नाही.
कुठेतरी काहीतरी सुरुवात होत होती, पण मलाच कळत नव्हतं की मला काय होत होतं. पण बहुतेक तो माझा भास होता. पण सगळं संपलं आणि आता मला सगळं क्लिअर झालं आहे. आणि उलट बरं झालं लवकर समजलं. याच्याही पुढे जाऊन तुझ्यासारखं मन गुंतवून बसलो असतं तर माझीही अवस्था तुझ्यासारखी झाली असती. आणि सोड ना यार, या मुलींमध्ये काय ठेवलंय? आपण सगळे मित्र आहोत ना, आपण एकमेकांसाठी काफी आहोत, हो ना? आता उठ बरं आणि चल. आता स्वीटीसुद्धा तिच्या क्लासरूममध्ये सॅड होऊनच बसली होती. खूप दिवस झाले कशातच मन लागत नव्हतं तिचं. रीना म्हणाली, ए दिव्या, उद्या काय प्लॅन आहे तुझा? अगं होळी आहे उद्या, तू येशील आमच्या घरी? आपण दोघी आणि माझे फ्रेंड्स खूप एन्जॉय करूया. आणि स्वीटी म्हणाली, नाही रीना, मला इंटरेस्ट नाही आणि पेपर सुरू आहेत, परीक्षा अजून संपली नाही, मला अभ्यास आहे. आणि रीना म्हणाली, ए काय गं दिव्या, हे असं नाही करायचं, अभ्यास काय सारखाच आहे ना, पण होळी वर्षातून एकदा येते ना. आता मी तुझ्या घरी येऊन तुला घेऊन जाणार आहे उद्या. आता तुझी नाटकं बास, तुझ्यासोबत राहून राहून मी सुद्धा ब्लॅक अँड व्हाईट झाले आहे. जस्ट चिल यार, काय झालंय ते सुद्धा सांगत नाहीस आणि उगीचच तोंड लटकवून बसलेली असतेस. आता आर्यन पुन्हा तिच्या खिडकीजवळून जात होता. आता तिला बघण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ती खिडकी झाली होती, कारण आता तो बहाणे करून तिच्या घरीसुद्धा जात नव्हता. आणि तिला कितीही नाही बघायचं म्हटलं तरी त्या खिडकीतून त्याचं लक्ष जातच होतं. बाकी काही नसेल त्याच्या मनात आणि तिच्याही मनात एकमेकांविषयी, पण निदान ती त्याच्या मामाची मुलगी आहे म्हणून तरी त्याचं तिच्याकडे लक्ष होतं. मग ती अशी उदास आहे हे पाहून आर्यनने तिच्याकडे पाहिलं. रीना तिच्या विनंत्या करत होती होळीसाठी, हेही त्यानं ऐकलं. आणि आर्यन तोंड वाकडं करत म्हणाला, किती भाव खाते नाही, हिला उगीचच मिस इंडिया असल्यासारखं वाटतं. आणि स्वीटी म्हणाली, नाही रीना, असं काही नाही. अगं मा माझ्या मामांच्या घरीसुद्धा होळीची ग्रँड पार्टी आहे, पण मला तिकडेही नाही जायचं. आणि रीना एक्साइट होऊन म्हणाली, वाव, म्हणजे आर्यनच्या घरी? खरंच खूप मोठी पार्टी आहे का? आणि आर्यनचं नाव ऐकून स्वीटी थोडी चिडून म्हणाली, रीना, आर्यनचं घर आहे की नाही मला माहीत नाही, पण माझ्या मामाचं आणि आतूचं घर आहे ते. पण आता मला तिकडे जायचं नाही, कारण तो तिथे असतो ना, मिस्टर अकडू. आता हे आर्यननं ऐकलं आणि मनातच चिडून म्हणाला, मिस डफर कुठली, मी कधी अकड दाखवली? तेवर तर हिचे दिसतात ना आजकाल.
तो आरव भेटल्यापासून. आणि रीना खूप एक्साइट होऊन म्हणाली, ए दिव्या, असं काय करतेस गं, आर्यन अकडू नाही गं, तो तर त्याचा ॲटिट्यूड आहे आणि त्या ॲटिट्यूडमध्ये तो खूप स्मार्ट आणि हँडसम दिसतो. ए दिव्या, जाऊया ना आपण दोघी. आता मी काय करते, मी सुद्धा माझी पार्टी कॅन्सल करते आणि तुझ्यासोबत येते, चल ना. आणि स्वीटी नाही नाही म्हणत होती. आणि आर्यन मनातच म्हणाला, आता ती कशाला हो म्हणेल, तिचा तो बॉयफ्रेंड येणार असेल ना तिच्यासोबत होळी खेळायला. त्यानं तर त्या दिवशीच सांगितलं होतं की मी होळीला सुद्धा असेल आणि तुझ्या बर्थडेला सुद्धा असेल, त्यामुळे मॅडम आधीच बुक झालेले आहेत त्याच्यासाठी. आणि इतक्यात पुन्हा स्वीटीचा फोन वाजला आणि आरव फोनवर होता. आणि फोन घेऊन स्वीटी हसून म्हणाली, आरव तू आलास का मुंबईमध्ये? आणि तो म्हणाला, नाही दिव्या, मी नेमका दोन दिवसांनी येणार आहे, यावर्षीची होळी मिस झालेली आहे, पण मी आलो की आपण खूप मस्ती करूया. आणि आता स्वीटीनं तोंड लटकवलं आणि म्हणाली, आरव का नाही आलास, तुझी किती वाट बघत होते मी, आता मला खूप बोर होणार, सगळेजण होळी खेळतील पण मला नाही खेळायची कोणासोबतच होळी, म्हणून मी तुझी वाट बघत होते. आता हे ऐकलं आणि आर्यननं चिडून तिथंच भिंतीवर एक जोरात पंच मारला आणि आर्यन चिडून तिथून निघून गेला. मग आरव म्हणाला, मी नक्की येतो, पण परवा, आणि दोन महिने सुट्टी आहे, आपण खूप धमाल करायची, असं म्हणून फोन ठेवला. मग आता संध्याकाळी तन्वी थकून बेडरूममध्ये आली आणि अर्जुन तिला म्हणाला, सो मिसेस अर्जुन, झाली का उद्याची तयारी? आणि तन्वी म्हणाली, नाही ना अर्जुन, अजून भरपूर काम आहे रे, डेकोरेशन उद्या होईलच आणि जेवणाचे मेनू सिलेक्ट केलेले आहेत आत्ता मी. आणि अर्जुन हळूच तिला म्हणाला, तनू थंडाई आहे ना तुझ्या प्लॅनमध्ये? तन्वी म्हणाली, हो आहे, पण लहान मुलांना त्यापासून दूरच ठेवायचं, समजलं? तुला माहीत आहे ना लहानपणी आर्यन स्वतः किती पिला होता आणि त्याला आवडली म्हणून त्यानं स्वीटीला सुद्धा पाजली होती तिचा बदला घेण्यासाठी. आणि अर्जुन आता खूप हसला आणि म्हणाला, अगं तो किस्सा तर खूप ऑसम होता. ए तनू, त्यावेळी आर्यन आठवीत असेल ना गं? आणि स्वीटी सातवीत होती. बाप रे, त्यांची लढाई तर संपता संपत नव्हती. त्यानं तिला रंगामध्ये अक्षरशः नाहून काढली होती आणि तो सुद्धा टोटली ब्लॅक रंग वापरला होता त्यानं तिच्यासाठी आणि त्यानं तिला फसवून थंडाई पाजली होती आणि स्वीटीला सगळं ब्लर ब्लर दिसत होतं. आणि माझ्याकडे येऊन मला म्हणाली, मामा मला पकडा, मामा मला तुम्ही चार चार दिसताय. तन्वी आता खूप हसली आणि म्हणाली, म्हणूनच यावेळी मी त्या थंडाईचं स्पेशल सेक्शन बनवलं आहे, तिकडे मुलांना नो एंट्री. अर्जुन म्हणाला, पण आता टायगर मोठा झाला आहे, यावेळी तो असं करणार नाही स्वीटीला त्रास देण्यासाठी.
आणि तन्वी म्हणाली, तुझा टायगर खूपच ऑसम आहे. असा नाही तर तसा, पण तो स्वीटीला त्रास देणारच. दोघांचं कधी एकमेकांशी पटेल आणि ते दोघे एकमेकांशी भांडायचं थांबवतील त्या दिवशी समजायचं दाल में जरूर कुछ काला है. पण तनू, मला एंट्री असेल ना? तन्वी म्हणाली, हो आहे, पण जास्त घ्यायची नाही, समजलं? आणि अर्जुन म्हणाला, ओके जानेमन, चला आता झोपू, कारण उद्या लेट नाईटपर्यंत जागं राहावं लागणार आहे. असं म्हणून दोघे झोपले. आणि इकडे आर्यन विचार करत होता, ती उद्या येईल का की येणार नाही? नक्कीच स्टडीचा बहाणा करून आरवसोबत तिकडंच थांबेल, कारण तीच म्हणाली ना तिला इंटरेस्ट नाही होळी खेळण्यात त्याच्याशिवाय. मग पुन्हा आर्यन स्वतःच म्हणाला, आर्यन तू का इतका ओव्हर थिंकिंग करतोस तिच्याविषयी? ही मिस डफर लहानपणापासून माझ्या डोक्यात जाते आणि आता जर आलीच ना तर उद्या पूर्ण ब्लॅक रंगाने तिला रंगवून टाकणार आहे. She deserve it. तोच रंग तिच्यासाठी सूट करतो. आणि इकडे स्वीटीनं तर ठामच निश्चय केला होता की ती उद्या जाणार नाही होळीसाठी आर्यनच्या घरी. मग रात्र संपली आणि दिवस उजाडला. होळीची पार्टी दुपारी चार नंतर सुरू होणार होती. रिया कुणाल निघण्याची तयारी करत होते आणि स्वीटी मात्र तशीच अभ्यास करत बसली होती. रियानं तिला हाक मारली आणि म्हणाली, स्वीटी खाली ये बेटा, आपल्याला निघायचं आहे. आणि स्वीटी म्हणाली, नाही मम्मी, मी नाही येणार, मला खूप अभ्यास आहे. रिया डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, काय करायचं या मुलीचं आता, तुम्हीच सांगा कुणाल आणि तुम्हीच तुमच्या लाडकीला समजवा. इतक्यात आर्यनचा सुद्धा फोन आला आणि तो रियाला म्हणाला, आतू तुम्ही सगळे निघालात का? मम्माने मला फोन करून विचारायला सांगितलं आहे. आता खरं तर त्याला तिचा अंदाज घ्यायचा होता की ती येणार आहे की नाही. कितीही नाही म्हणालं तरी मन तिकडे वळतच होतं. अशा न तशा कारणाने त्याचं मन तिच्याकडे वळत होतं आणि ती येणार की नाही ही एक्साइटमेंट तर होतीच त्याला. एक मन म्हणायचं नाही आली तर नाही आली, माझं काही नडत नाही तिच्याशिवाय. पण दुसरं मन म्हणायचं ती नाही आली तर खूप एकटं एकटं वाटेल. आता प्रेम म्हणून नाही पण राग राग म्हणून तरी तिची आठवण येतच होती. क्या करे, दिल है की मानता ही नहीं था. आता रिया म्हणाली, आर्यन अरे निघालोय आम्ही, पण ही स्वीटी बघ ना अजून तयार नाही, ती नको म्हणत आहे यायला. आणि आर्यन थोडा चिडून म्हणाला, आत्तू तिला नसेल यायचं तर नाही येऊ दे, तू आणि मामा या बरं. आणि मग फोन ठेवून म्हणाला, आणि तसंही तिचा तो डल चेहरा पाहिला की मला इरिटेट होतं. मला मिस्टर रकडू म्हणते का, आणि स्वतः किती अकड दाखवते. आता काय मॅडमना पालखी करून उचलून आणायचं का? येऊ दे नाही तर थांबू दे तिथंच. असं म्हणून तो पार्टीची तयारी पाहायला गेला. मग आता हळूहळू सगळे गेस्ट यायला सुरुवात झाली.
सगळेजण खूप आनंदात होते. आर्यनचे फ्रेंड्स त्याला येऊन मिठी मारत होते. सगळ्यांनी पांढरे शुभ्र कपडे घातले होते आणि आता त्यावर सप्तरंगी रंग टाकून सगळे कलरफुल होऊन जाणार होते. रिया म्हणाली, स्वीटी अगं आर्यनचा सुद्धा फोन येऊन गेला, सगळे वाट बघत असतील, चल ना लवकर. आणि स्वीटी आता चिडून म्हणाली, मम्मी आर्यनचा येऊ दे किंवा मिनिस्टरचा फोन येऊ दे, मी इथून येणार नाही म्हणजे नाही, आणि मला त्याचं तोंड पाहायचं नाही. आणि रिया म्हणाली, आता त्यानं काय केलं बेटा, त्यानं तर आपण निघालोय की नाही फक्त चौकशी केली. आणि स्वीटी आणखीन चिडून म्हणाली, मला माहीत आहे ना त्यानं का चौकशी केली, पुन्हा माझ्या अंगावर ब्लॅक रंग टाकण्यासाठी तो उतावीळ झाला असेल ना. आता रिया थोडी हसली मागच्या वर्षीच्या आठवणीनं. तिलाही ते आठवलं की आर्यनने तिला ब्लॅक रंगानं आंघोळ घातली होती आणि तिचे फक्त डोळे तेवढे पांढरे दिसत होते आणि ती वरून आर्यन तिला ब्लॅक बिल्ली म्हणून चिडवत होता. आणि कुणाल म्हणाला, स्वीटी बेटा तू सुद्धा कमी नॉटी नाहीस, तू अगोदर त्याची छेड काढतेस आणि मग आर्यन तुझा बदला घेण्यासाठी तसा करतो. आणि स्वीटी आता उठली, तिनं तिची नोट्स बेडवर आपटली आणि रूमभर नाचत थयथयाट करून म्हणाली, बोला आता तुम्हीच तेवढे राहिला होता डॅड, आता तुम्हीसुद्धा तुमच्या लाडक्या भाच्याच्या बाजूनेच बोला. मला तर मम्मा पण नाही आणि डॅड पण नाही आणि माझी साईड घ्यायला एखादा भाऊ नाही किंवा बहीण नाही, मी एकटी आहे, ओ नो, मी आता काय करू, असं म्हणून रडायला लागली. आणि रियानं आता डोक्यावरच हात मारून घेतला आणि कुणालला बघून म्हणाली, आता तुम्हीच सांभाळा तुमची नौटंकीबाज मुलगी, मी चालले खाली, असं म्हणून ती खाली गेली. आणि कुणाल तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, काय झालं बेटा, इतकी कोणावर चिडली आहेस? इतकं सुंदर वातावरण आहे, सगळेजण खुश आहेत आणि तू का अशी अपसेट आहेस? आणि स्वीटी नाक फुगवून म्हणाली, मला माझाच राग येतोय डॅड. कुणाल म्हणाला, आणि का येतोय तुला तुझा राग? तुला कोणी काही बोललंय का? स्वीटीची आता चिडचिड होत होती आणि तिचं कारण तिलाच समजत नव्हतं. मग कुणाल म्हणाला, बरं ठीक आहे, नको सांगू, पण तू जरी नाही आलीस तर आत्तू आणि मामाला वाईट वाटेल ना, आणि तू जर तिकडे नाही आलीस तर आर्यन इथे येऊन तुला रंगवेल, तुला माहीत आहे ना? आणि स्वीटी तोंड वाकडं करून म्हणाली, नाही डॅड, यावेळी तो येणार नाही. कुणाल म्हणाला, का का येणार नाही? आणि स्वीटी तोंड वाकडं करून पुन्हा म्हणाली, आता तो पूर्वीसारखा नाही राहिला डॅड, तो की नाही त्या परी, असं म्हणणार इतक्यात शांत झाली. कुणाल म्हणाला, काय झालं?
त्याचं काय? आणि स्वीटी म्हणाली, काय नाही. आणि डॅड तुम्ही व्हा पुढे, मी रीनाला कॉल करते आणि आम्ही दोघी येतो. कुणाल म्हणाला ठीक आहे. मग तो आणि रिया निघून गेले. आता सगळे जमले होते. पिहू, मधू, अतुल, नेहा आले होते. अस्मिता, विवेक सुद्धा आले. मग एकीकडे जेंट्सची मैफिल रंगली होती आणि दुसरीकडे लेडीजची रंगली होती. आर्यन त्याच्या फ्रेंड्समध्ये होता आणि पियू त्याला म्हणाली, आर्यन स्वीटी अजून आली नाही का? आर्यन पुन्हा तोंड वाकडं करत म्हणाला, नाही दी मला माहीत. आणि त्याचा ॲटिट्यूड पाहून पियूनं लगेच ओळखलं की यांचं काहीतरी बिनसलं आहे. त्या दिवशीच्या तर पार्टीमध्ये दोघांचा लुक काहीतरी वेगळाच होता आणि आता वेगळाच मूड आहे. आणि मधू म्हणाली, ए आर्यन ब्रो, तू नेहमी तिला ब्लॅक रंगानं रंगवतोस म्हणून ती आता येत नसेल. आर्यन म्हणाला, डरपोक आहे ती एक नंबरची. पण तीही मला नेहमी व्हाईट कलरनं रंगवते ना, आणि काय म्हणते मला तर वॉलपुट्टी. तशा आता मधू आणि पिहू खूप हसल्या. इतक्यात पांढरे शुभ्र घालून प्रिन्सेससारखी आर्या पळत पळत लॉनवरून हलकी हलकी पावलं टाकत आली आणि तिने हातात रंग घेतला आणि पहिला आर्यनला लावायला गेली. इतक्यात आर्यन म्हणाला, नो आर्या, माझा मूड नाही. आणि आर्या लाडात येऊन म्हणाली, आता तुझ्या मूडला काय झालं? तुझं हे असं असतं बघ नेहमी. पण आता थांब, स्वीटी दी आली ना मग बरोबर तुझा मूड ठीक होईल. ती तुला बरोबर वॉल पुट्टीसारखा रंगवून काढेल. इतक्यात कुणाल आणि रिया आले आणि आर्यन म्हणाला, घे आर्या, आली बघ तुझी कडू दी. पण स्वीटी आलीच नव्हती आणि आर्याचा मूड ऑफ झाला. रिया म्हणाली, ती पाठीमागून येणार आहे रीनासोबत. मग सगळे सध्या तरी फक्त पार्टी चालली होती. थंडाई प्यायचं चाललं होतं कारण दरवर्षीच्या होळीमध्ये जान उतरते ती फक्त आर्यन आणि स्वीटीच्या रंग खेळण्यानं. काय अफाट रंग खेळायचे ते दोघं, एकमेकांना खूप त्वेषानं रंगवायचे. आणि यावर्षी ती म्हणाली की मला खेळायचं नाही म्हणून आर्यन चिडला होता आणि त्याचं सतत लक्ष गेटकडे जात होतं. आता तर त्याला असंही वाटलं की रीनाला फोन करावा का ती कुठे आहे हे विचारायला. पण इतक्यात त्याला ती तिकडून येताना दिसली. पांढरा शुभ्र सलवार कुर्ता घातला होता तिनं आणि त्यावर मॅचिंग अशी पांढरी शुभ्र वन साईड घेतलेली ओढणी, सँडलचा रंगसुद्धा पांढरा होता. या लुकमध्ये सुद्धा ती आकाशातल्या परीसारखी गॉर्जियस दिसत होती. आणि आता ती इकडे तिकडे बघत येत होती. खरं तर तिला आता भीतीच वाटत होती कुठून तो येईल आणि तिच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर ब्लॅक रंग टाकेल. पण आर्यनने यावेळी तशी काहीच तयारी केली नव्हती कारण त्याचाच मूड नव्हता. आणि आता आर्याला आणि मधूला जशी स्वीटी दिसली तशा दोघीही मुठभर दोन्ही हातात रंग घेऊन हॅपी होली स्वीटी दी असं म्हणून तिच्या दिशेनं पळाल्या. आणि त्या दोघींना बघूनच ओ नो असं म्हणून स्वीटीसुद्धा पुढे पुढे पळाली. No Arya, no Madhu, please please असं म्हणून स्वीटी खूप पळत होती आणि आत्ता कुठं पार्टीमध्ये जान आल्यासारखं वाटत होतं. मुलींची मस्ती पाहून सगळे हसत होते. आणि आता स्वीटी सरळ बंगल्यात शिरली आणि या दोन्ही तिच्या मागे मागे पळाल्या. आणि तन्वी मोठ्यानं ओरडली, अगं घरात कुठे, बाहेर खेळा. आणि आता पळत पळत स्वीटी टेरेस रूमवर आर्यनच्या रूममध्ये शिरली आणि त्याला खिडकीतून दिसलं त्या तिघीचा त्याच्या रूममध्ये चाललेला धिंगाणा. आणि तो वैतागून म्हणाला, ओ नो, आता या माझी रूम खराब करणार. ही मिस सुभेदार माझ्या रूममध्ये का पळाली? आता हिचे केस पकडून तिला बाहेर काढतो. असं म्हणून आर्यनसुद्धा पिहूदी मी आलोच असं म्हणून पळाला. आणि आता तो रूममध्ये गेला तर त्या दोघी स्वीटीच्या मागे लागल्या होत्या आणि स्वीटी बेडवरून इकडे तिकडे पळत होती. आर्यन त्या तिघींच्या मध्ये जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, हे काय चालली फालतूगिरी? ही माझी रूम आहे, पब्लिक कॅरियर नाही. Get out. आणि आता स्वीटी आर्यनच्या पाठीमागे आली आणि त्याच्या पाठीला पकडून म्हणाली, आर्यन प्लीज यांना सांग ना इथून जायला. तशी आर्या म्हणाली, दी आता तुझी सुटका नाही, आता दादासोबतच तुलाही रंगवणार. तशी स्वीटी नो नो म्हणून पुन्हा आर्यनच्याच अंगाला झोंबत होती. आर्यन गोल गोल मध्येच फिरत होता. स्वीटी त्याला शर्ट पकडून, कॉलर पकडून, त्याचे हात पकडून गोल गोल फिरवत होती आणि लपत होती. कधी त्याला तिची छाती टच होत होती तर कधी तिची पाठ टच होत होती. आणि तिच्या स्पर्शाने पुन्हा आर्यनचं हार्ट धकधक करायला लागलं. आणि आता मधू आर्याने हॅपी होली म्हणून स्वीटीच्या अंगावर रंग टाकणार असं वाटून स्वीटीने स्वतःचा चेहरा झाकून घेतला. तसा आर्यन मोठ्याने ओरडला, स्टॉप. तशा दोघीही थांबल्या आणि आता आर्यनला काय झालं कुणास ठाऊक, त्याने त्या दोघींच्या हातातून ते कलरफुल कलर घेतले. स्वीटीने आता काय झालं हे बघण्यासाठी वर पाहिलं आणि आर्यनने दोन्ही हातात रंग घेऊन तिच्या गालाला लावला आणि म्हणाला, हॅपी होली मिस सुभेदार. आणि तसाच भान हरवून मंत्रमुग्ध अवस्थेत गालात गोड गोड हसत होता.